माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लग्नामध्ये नवरदेव घोड्यावर बसून लग्न लावायच्या ठिकाणी जातो. ह्या घोड्यावरच बसून का जातो, ह्याला हा मान कसा प्राप्त झाला, त्याचा व्हिडिओ आपण आज बघणार आहोत. तर संध्या आणि सूर्य ही पती पत्नी होते. संध्या अतिशय सुंदर होती, सद्गुणी होती, सर्व गुण संपन्न अशी मृदुभाषिणी संध्या होती. आणि संध्या सूर्यनारायणाची पत्नी आहे. प्रात संध्या आणि सायं संध्या ही तिचे दोन रूपं आहेत. अतिशय सुंदर असणारी ही सद्गुणी संध्या, सूर्यनारायण तिला कधीच सोडायचे नाहीत, तिच्या अवतीभोवती राहायचे. पण ही संध्या मात्र शिवभक्त होती. तिची अंतकरणातली भक्ती द्रवीभूत होऊन सारखी शिव परमात्म्याच्या दिशेनं व्हायची. अखंड नामस्मरण असायचं, शिवाची साधना करावी वाटायची. परंतु सूर्यनारायण तिच्यावर प्रेम करत होते आणि तिला कधीच एकटीला सोडत नव्हते. त्याच्यामुळं संध्याला भक्ती जास्त करता येत नव्हती. संध्याला यम आणि यमुना असे दोन संतानही झाले. काही काळ गेल्यानंतर संध्याला भक्तीची ओढ लागली, शिवाची तपश्चर्या करावी असं वाटू लागलं. आणि संध्यानं आपली जी छाया होती, सावली होती, तिच्यापासून आपल्या स्वतःसारखीच एक छाया निर्माण नावाची आपली ती छाया निर्माण केली आणि ती तिथं सोडून सचेतन करून तिथं सोडली. आणि संध्या मात्र अरण्यामध्ये हिमालयामध्ये तपश्चर्या करण्यासाठी गेली. या हिमालयामध्ये सुंदर रूप घेऊन तपश्चर्या करणं शक्य नव्हतं, म्हणून संध्यानं घोडीचं रूप घेतलं आणि महादेवाची तप आराधना खडतर अशी तपश्चर्या करू लागली. बराच काळ गेला, सूर्याच्या लक्षात आलेलं नाही ही संध्या नाही म्हणून. त्या छाया जी होती तिलाही दोन संतान झाले, एक शनी आणि दुसरं ताप्ती. हे दोन संतान झाल्यानंतर एके दिवशी शनीचा आणि यमुनेचा वाद झाला आणि शनीनं यमुनेला लात मारली. तेव्हा सूर्यनारायण शनीवर रागावले आणि शनीवर रागावले असताना ही छाया जी होती ती सूर्यनारायणाला भांडू लागली, त्यांच्यावर चिडली. तेव्हा सूर्यनारायणाला संशय आला. त्यांना वाटू लागलं, माझी संध्या अशी नव्हती, माझी संध्या एक शब्दसुद्धा मला उलटा बोलत नव्हती, हिचं परिवर्तन असं कसं झालं, एकदम माझ्या अंगावर ही कशी चवताळून आली, असा कसा हिच्या स्वभावात बदल झाला. म्हणून सूर्यनारायणानं नारद मुनीला पाचारण केलं. पाचारण केलं ह्याचा अर्थ आजच्या काळात जर घ्यायचा म्हणलं तर फोन केला असं होतो. नारद मुनीला पाचारण केलं आणि बोलावून घेतलं आणि नारद मुनीला सांगू लागले माझ्या ह्या संध्येमध्ये एवढा फरक कसा पडला नारद मुनी म्हणून. तेव्हा नारदांनी सत्य घटना सांगितलेली आहे. सूर्यनारायणाला सांगितलं, ही संध्या नाहीच देवा, ही संध्याची छाया आहे. मग सूर्यनारायणानं नारद मुनींना विचारलं, मग संध्या कुठं आहे? तेव्हा नारद मुनींनी सांगितलं, संध्या हिमालयामध्ये आहे आणि तप करत आहे आणि ती मनुष्य रूपात नाही तर घोडीच्या रूपात तप करत आहे. तेव्हा सूर्यनारायणाला चैन पडेनाशी झाली. सूर्यनारायण तात्काळ संध्येला भेटण्यासाठी त्या हिमालयामध्ये शोध करत गेले. सगळीकडं शोध करून सूर्यनारायणानं संध्याला शोधून काढलं आणि संध्याला भेटायचं होतं तर नारायण रूपात ते भेटले नाहीत, संध्या घोडीच्या रूपात होती आणि सूर्यनारायण तिला घोडा होऊन भेटायला गेले आणि दोघांची भेट झाली. सूर्यनारायणाला घोड्याच्या रूपामध्ये रूप घेऊन संध्याला भेटाय गेले. संध्याची भेट झाली तेव्हा सूर्यनारायणाला अतोनात अतिशय असा आनंद झालेला आहे आणि त्याने संध्याची भेट घेतली आणि तिला वरदान दिलं. ज्या रूपामध्ये तू मला भेटलीस आणि मी तुला भेटलो, त्या रूपाला, त्या देहाला मी वरदान देतो. त्याच्यावर स्वार होऊन जो पत्नीला आणायला जाईल, नवरीला आणायला जाईल, मांडव खंडणी देऊन नवरी घेऊन येईल, त्याचं प्रेम तुझ्या माझ्यासारखं अतूट राहील. असं वरदान संध्याला ह्या घोड्याच्या रूपात असलेल्या सूर्यनारायणानं दिलं. आणि तिथंच काही दिवस दोघंही राहिले आणि घोड्याच्या रूपातच सूर्यनारायण आणि संध्या यांना दोन संतान झाले, जोळे झाले आणि त्यांचं नाव अश्विनी कुमार. अशा प्रकारे ह्या घोड्यावरच बसून नवरदेव नवरीला आणायला जातो. ह्याला हा सन्मान प्राप्त झालेला आहे. कितीही भारी महागडी गाडी असली तरी गाडीत बसून नवरदेव जात नाही, तर घोड्यावर बसून जातो. त्याला तो मान सन्मान प्राप्त झाला आणि त्यांचं प्रेम घट्ट राहील असा आशीर्वाद प्राप्त झाला. म्हणून आजही नवरदेव हनुमंताचं दर्शन घेऊन मंडपात जाताना घोड्यावर बसून जातो. घोड्यावर बसून जाण्यापेक्षा घोडीवर बसून गेलेलं जास्त महत्त्व सांगितलेलं आहे. म्हणून घोडीवर बसून जावं किंवा घोड्यावरही बसून जावं, जोडी ती एकमेकाची घट्ट प्रेमाची ही जोडी आहे. तशीच त्या पतीपत्नीची जोडीसुद्धा सही सलामत प्रेमानं संसार करावा म्हणून घोड्यावर बसून जातात. माझा जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.